नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे खेकडा भजी. तर असा उभा कांदा मी याला कट करून घेतला आहे आणि ह्या कांद्यात ना ओलं होईल ना तितकंच बेसन पीठ आपल्याला ॲड करायचं आहे. थोडंसं एक्स्ट्रा बेसन पीठ आपल्याला ॲड करायचं नाही आहे, तर अगदीच थोडंसं थोडं थोडं टाकून बघायचं आहे. जेवढं होईल ना कांद्यातलं पाणी जेवढं ऑब्झर्व करेल फक्त तेवढंच बेसन पीठ तुम्हाला याच्यात घालायचं आहे, तरच ती कांदा भजी ना छान लागतात. एकदम लास्टला असला वाटलं त्यावेळेस किंचित थोडंसं पाणी घाला, पण सध्या तर नाहीच घालायचं, असंच हे करून घ्यायचं. हे पुढचं जे हे असतं ना ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून काय होतं मग हे सुटं पडतं. आपल्याला खेकडा भजी करायची नंतर अशा प्रकारे कांदे कट करून घ्यायचे, हे असं निघतं मग सगळे कांदे सुट्टे करून घ्यायचे. एकदम थोडंसं पाणी घेणार आहे मी. यात आहे ना हिरवी मिरचीचं वाटण किंवा अजून दुसरं काही ॲड नाही करणार मी, फक्त लाल तिखट आणि धने टाकणार आहे थोडेसे अर्धाली करून, आणि थोडंसंच किंचित ओवा, जास्त पण नाही, आणि हळद मीठ बस. हे बघा प्लेटमध्ये ना तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून तर ओवा, हळद, लाल तिखट आणि मीठ घेतलं. आणि हे आखाले धने आहे ना याला असं अर्धा अर्ध करून घेतलेले. That's it. फक्त एवढं सामान आपल्याला लागणार आहे. नॉर्मल भजीसारखी कोथिंबीर ते सगळं टाकलं ना तर त्यात खूप असं दिसून जात होते, रिअल भजीचा कांदा भजीचा टेस्ट आपल्याला येत नाही, त्याच्यामुळे बाकी सगळं इग्नोर करायचं. आता एवढं मी टाकून देते आणि धने पण टाकून देते. आणि जेवढं कमीत कमी पीठ टाकसाल ना तेवढी कांदे भजी खायला तुम्हाला मजा येणार आहे. थोडंसं पाणी कमी वाटायला ना फक्त त्याच वेळेस आणि त्याच वेळेस पाणी टाका. टाकलं तर चालतं, असं काही नाही आहे, पण थोडं कमी प्रमाणात पाण्याचा वापर करा. हे बघा, आता हे मी मळून ठेवलं. नॉर्मल भजीसारखं हे यात जास्त पीठ नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला हे सुटं सुटं दिसत असतील, पण ही भजी खायला खूप क्रिस्पी लागते. आता तळल्यावर दाखवते तुम्हाला. करून करून नाही टाकायचं, टाकताना अशीच्या अशीच टाकायची, म्हणजे हे ना छान दिसतात. हे इथं सुंठ पावडर बनवून ठेवली आहे मी, चहामध्ये मला आवडते, छान टेस्टी लागतो चहा. म्हटलं भजी करतच आहे तर मस्त चहा. कढाई लोखंडाची कढाई आणली मी तळण्यासाठी स्पेशल, कारण त्या दुसऱ्या कढाया काळ्या होऊ लागल्या होत्या.
हे बघा, हे मिळून आल्यासारखं दिसत नाही हा कांदा भजीचं, तरी तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. असे तळल्यावर खूप छान टेस्टी लागतात खायला. पीठ थोडं कमीच टाकायचं याला नॉर्मल भजीपेक्षा. चला आता मी मस्त चहा आणि भजीचा आस्वाद घेते. हे बघा, आपली छान मस्त कांदी भजी आता रेडी झालेली आहे. हे बघा किती क्रिस्पी आहे. हे बघा, गरमागरम चहा आणि भजी एकदम भारी लागतात. मस्तच झाली, लय मस्त झालं. पावसाळ्याच्या वातावरणात चहा प्यायला भारी वाटते एकदम, आहे ना. सुंठ पावडर टाकली मस्त, एकदम नरडं ते मोकळं होऊन जातं. बहिणीच्या लग्नात आहे ना जारच्या पाण्याने नुसतं घासा बसला होता आणि लग्नाला आम्ही गेलो ना त्या दिवशी नुसतं हवेनी पत्र, इतका आवाज येऊ लागला पत्र्यांचा, बाप रे लय. या तुम्ही चहा प्यायला, कांदा भजी खायला. याला खेकडा भजी पण म्हणते, कोणी कोणी कांदा भजी पण म्हणतं. तर मी खाऊन घेते. एक गंभीर नोटवर तुमच्याशी चर्चा करायची आहे. चहा पिऊन घेते मग बोलते मी. या हप्त्यात मी एका बड्डे पार्टीला आणि आमच्या गल्लीतलाच बड्डे होता तो, आणि याला गेलते माझ्या बहिणीच्या लग्नाला पण. तर तिथं लग्नात इतकं वारं वाटूळ सुटलं ना, तर एक पट्टी मंडपची ना फक्त असं बसायला टाकलेली होती. आमच्या टाकतात जानवसा घर म्हणून राहतं, तर ती टाकाय ती पट्टी उडून गेली. उडून गेली तर गेली, म्हणजे काकाला ऐनवेळी आहे ना कार्यालय भेटलं नव्हतं, तर त्यांनी खूप मोठी कंपनी होती ती, कार्यालयापेक्षाही मोठी होती, चांगली 10-11 एकरमध्ये ती कंपनी होती. पण ते इतकं वारं सुटलं ना तर ते पत्र असं धड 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 धड, मी थोडीशीच म्हणजे कोणीच आम्हाला बाहेर येऊन देत नव्हतं, तर थोडीशी एकदम छोटीशी क्लिप शूट घेतलेली ती मी टाकते, तर तुम्हाला आवाजावरूनच एक अंदाज येईन किती वारं होतं त्या दिवशी. तर असं वाटू लागलं हे वरचं छप्परच आता पत्र उडून जाते की काय काय माहिती. एवढ्याल्या साईजच्या अशा मसनी होत्या, चांगली एवढी साईज म्हणजे. तर त्या लसूण अद्रक काढायच्या मसनी राहतात बघा लग्नामध्ये, ते उडून गेल्या, इथून चांगलं लांबपर्यंत उडून गेल्या, ट्रे उडून गेले. तर मग आम्ही फक्त आहेर वगैरे केला, लग्नासाठी काही थांबलो नाही आणि आलो मग घरी. आणि बड्डेला गेलो तर बड्डेच्या दिवशी नाही आला पाऊस, बड्डेच्या दिवशी छान झाला बड्डे. तर ते दोन्ही पण क्लिप थोड्या थोड्या मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड करते. आणि एक विशेष मुद्द्यावर मला बोलायचं होतं.
ही होती एंट्री आणि एंट्रीलाच आमची आरूबाई बघा आज चालली. आरूनी पहिली बार आज फ्रॉक ट्राय केलेला आहे. पहिली वेळेस तिने फ्रॉक घातला. आणि बघा मस्त बड्डे छान चालू होता, पण बाळ लहान होतं ना ते 1 वर्षाचं, तर रडत होता खूप ते. आणि इथं सगळे वरती चालले होते फोटो काढायला, गिफ्ट द्यायला. आणि इथं आम्ही बसलो जेवणाला. बफे सिस्टीम होती, त्यामुळं सगळं ताटात घेऊन आलो आणि एका ठिकाणी बसलो जेवायला. आणि मग जेवण वगैरे झालं. आणि
मी तिथून फुगे आणले बड्डेच्या तिथून. झाले आता आले आलो बड्डेहून आणि आता लय थकलो. आता काल बहिणीच्या लग्नाला पण गेलो ना, तिकडं पण वारण ते आणि तिथल्या जारच्या पाण्याने सर्दी झाली, पूर्ण नाक तडतड घसा तडतड हे कर.
लाईन जायचा वेळ झाला.
लाईन जायचा वेळ झालेला आहे आता, <laughs> कारण बाहेर पाऊस सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे लाईन जाणारच आहे आता. आमची खूप फजिती होणार आहे. मोबाईलमध्ये चार्जिंग आहे का?
60%.
इन्व्हर्टर आता कूलरचं EMI फिटले की आधी इन्व्हर्टर घेणे. इतकं बाप रात्रपासून लाईट गेलेली होती आमची, तर आत्ताशी लाईट आली इकडं. पावसाळ्या दिवसात हे असले ताण राहतो बाई लाईटीचा. चला बोलू तुम्हाला नंतर.
आणि सोशल मीडियावर आहे ना, मी असंच इंस्टाग्राम पाहत होते, तर वैष्णवी त्यांची जी मोठी फॅमिली सध्या यूट्यूबवर याच्यावर खूप येते त्यांचं, तर त्यांना सगळे लोक श्रद्धांजली देते व्हॉट्सॲप ग्रुपवर सुद्धा. पण इतकंच पुरेसं आहे का? त्या मुलीचं लव्ह मॅरेज झालेलं असताना म्हणजे तिला आत्महत्या करण्याची वेळ आली, 8 महिन्याचं बाळ सोडून. आणि लव्ह मॅरेज असताना किती 50 तोळे काय सोनं दिलेलं आहे म्हणे, काय फॉर्च्युनर गाडी. म्हणजे लव्ह मॅरेजमध्ये हुंड्याची काय गरज आहे? मग आता काही कळायलाच नाही ते एक लव्ह मॅरेजमध्ये हुंडा कसा घेतला. लव्ह मॅरेज लव्ह असताना 50 तोळे सोनं आणि आणखी काय मागितलं त्यावेळेसच म्हणजे वैष्णवीताई वैष्णवीताईच्या घरच्यांना पण ते ओळखू यायला पाहिजे होतं. पैसे मागितले मुलांनी तिथेच विषय क्लोज करायचा, आईवडिलांनी तिथं विषय क्लोज करायचा. आता हा हुंडा हाच विषय राहिलेला नाही आणि आपण तो राहूच द्यायचा नाही मुळात. तुम्हालाही मुली आहे, मलाही मुली आहे, मला 3 मुली आहे. हुंडा कशासाठी? हुंडा लागतोच कशासाठी? दोन दोन एकरावाले नवरदेव हुंडा घ्यायला नाही. आम्ही करतो म्हणाले एक एक दीड दीड लाख खर्च, नवरी घेऊन चालली. आणि हे मोठाली फॅमिली, राजकारणी फॅमिली, त्यांना कशाला पाहिजे इतकाले पैसे? मग आता काही कळतच नाही बा. अरे सगळं इथं ठेवायचंय जमिनीवर.
पाचव्या दिवशी आपल्याला अग्निडाग दिल्यापासून पाचव्या दिवसापर्यंत फक्त आपण कोणाच्याही आठवणीत राहतो, फक्त 5 दिवस. सहावा दिवस लागला त्यांचं त्यांचं डेली लाईफ रुटीन सुरू होऊन जातं. तुमची सून असो, मुलगा असो, कोणी असो, त्यांचं रुटीन सुरू होऊन जातं. म्हणजे सहाव्या दिवशी आपल्याला कोणीच ओळखत नाही. मग हा सगळा तामझाम कशासाठी? आता ते तरी नाही तर ना असलं कोणी तर 5 दिवस तरी आठवतं कोणाला कोणी की होत बा माझा मुलगा होता की मुलगी होती, गेलेली पर्सन जी काय होती तिच्यासाठी रडणं येतं. म्हातारा माणूस तर असून द्या. आणि मी कितीदा अनुभव घेतलेला आहे, सांगताना लई हे वाटतं, पण मी कितीदा अनुभव घेतलेला आहे. ते म्हातारा माणूस जर गेलेला असेल तर बरं झालं गेलं म्हणते. ते कधी उचलन त्याची अडचण होती, आता कधी मोकळं होतं, मौत करून येतो मोकळं होतं. मग काय यासाठी एवढा प्रपंच पैसा कायच करायचा बाबा, कुठंच ठेवायचा एवढा पैसा? मी तर म्हणते काय करतं एवढ्या पैशाचं. आणि मुलींनी ओळखून घ्या बाबा हो, तुम्हाला लय डिमांड आहे आता. तुम्ही अभ्यास करा, चांगलं चांगला अभ्यास करा आणि मायबापाचं नाव वाढवा. आणि हुंडा बिंडा हे मागायला आले का त्याला असं तो फु जा म्हणचं बाबा घरी, हुंडा बिंडा काही नाही आमच्याकडं, काय हुंडा बिंडा रीत नाही काढायची. आणि तुम्ही नवरीवाले बी वेगळंच ट्रेंड काढीत चालले बाबा आता तर. आमच्या टायमात हळदीचे कपडे वेगळे, ते कपडे वेगळे, काही नव्हतं. माझंच लग्नात काही नव्हतं. एक 500 रुपये साडी होती नुसती हळदीला, झालं. <laughs> आणि लग्नात लग्न लावायचा शालूच फक्त 3000चा का, तेवढाच एक मागडा. आता पोरी बी बाबा काय ट्रेंड निघलं, ते हल्दी, ते गुलाबाच्या फुलात बसून हल्दी. अरे काय ते म्हणजे सांगायचं तात्पर्य मी पुढं सांगते. अरे ते त्या याच्यात बसून हल्दी, हा फुटू, याचे फोटो त्याचे फोटो त्याचे फोटो, कोणी पाहत नाही ते फोटो एका सांदीला पडते नंतर. हा ते फोटो. बरं लग्नात बी ह्यो आयटम तेव्हा आयटम तेव्हा आयटम, लोक अर्धे खाते अर्धे ताटात चाललं. हा काय करायचं एवढा खर्च तामझाम करून फक्त लोकायला दाखवसाठी लोक म्हणले पाहिजे लय भारी लग्न केलं, लय भारी लग्न केलं. अरे तेवढेच पैसे तुम्ही मुलींच्या भविष्यासाठी त्या नवरीला सेविंगमध्ये ठेवा ना. आता नवरीला 50 तोळे सोनं दिलं म्हणते, 2 करोड का काय पैसे दिले ते म्हणते नवरीच्या घरच्यांना, बरं म्हणजे नवरदेवाच्या घरच्यांना. आता तुम्ही ते त्या ताईंचे जे आई वडील आहे त्या ताईला तेवढं 50 तोळे सोनं दिलं असतं, त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या असते ना त्या, इला की गजरचं त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या असते ना त्या. आणि बिचारीला राजकारणी फॅमिली होती, त्याच्यामुळे प्रेशर आलं असं नाही की मी कसं सोडून जाऊ किंवा कसा डिवोर्स घेऊ किंवा असं आणखी काही गोष्टी, कोणी नाव ठेवण्याची भीती, काही कोणाची भीती बाळगू नका मुलींनो. तुम्हाला जिथं असा त्रास झाला ना निघा तिथून, काही विचार करू नका. मला 8 महिन्याचं बाळ आहे की मला 10 महिन्याचं बाळ आहे की 1 वर्षाचं बाळ आहे. अरे एक दिवसाचं बाळ वाढतं नाही आहे का आपल्या अनाथ आश्रममध्ये? जन्म झालेले लेकरं आई जन्मदाते आई सोडून गेलेले आहे, नाही जगत का ते? अरे जगतात. एक जन्म झाला म्हणजे त्याचं पालन पोषण देवानी ठरवून दिलेलं आहे. देव तुझ्या मुंगीला उपाशी राहून देत नाही, तर तुमच्यासारख्या एवढ्या ढगा एवढ्या माणसाला ते देव उपाशी ठेवणार आहे का? जरा विचार करा आणि एवढं प्रेशर घेऊ नका की माझ्या बाळाचं काय होईल, माझं काय होईल. एवढा विचार त्यांनी केला असेल त्यावेळेला, त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या करण्याचं पाऊल उचललं. आणि देव वैष्णवीताईच्या आत्मेला शांती देव अशीच मी प्रार्थना करते. ते बिचारीला तिचं तिलाच माहिती तिला काय त्रास असेल आणि काय नाही. पण आपण म्हणजे असे प्रकरण पुढं होऊ नये यासाठी आपल्या मुलींनाही सांगणं गरजेचं आहे की लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज, आधी तुम्ही तुमच्या पायावर सक्षम झाल्याशिवाय तुम्ही लग्न करू नका. ज्यावेळेस मी म्हणते ना माझ्या मुली, म्हणजे आता लग्न करणं किंवा ड्युटी करणं हा त्यांचा डिसिजन आहे. त्यांना माझ्या घरातून जायचंय नाही जायचंय हे त्यांचं डिसिजन आहे. तर मला <laughs> म्हणजे हसती नाही, हसतात एकदम पाहुणे हसतात की मी म्हणले ना की ते त्यांचं बघतील, त्यांना नाही जायचं नाही जाणार, असं कसं म्हणे, लग्न तर करावंच लागत ना. अरे करावं लागेल, पण आपली जबरदस्ती नाही पाहिजे ना त्यांच्यावर. आता तुम्हाला जर मुलं असले तर तुम्ही मुलांना हाकलून देतात का? उलट तो बी पिदाडा असला काय असला त्याची बी बायको सांभाळता, अजून नाही सांभाळत का? मग आपल्या लेकरा मुलींना आपण जसं मुलांना हक्काचं घर असतं, सगळ्या गोष्टी असतात, तसं मुलींना का बरं नसतं? त्यांना लग्न झालं संपला, तुमचा विषयच संपला, असं असतं मायबापांचं सुद्धा. त्याच्यामुळं ते प्रेशर मुलींवर असतं, म्हणून सहसा मुली डिवोर्स घेणं यापेक्षा आत्महत्या करणं स्वीकारत्या. असं करू नका मुलींनो. तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर उभा असल्या ना तर तुम्हाला कोणाच्याच सपोर्टची गरज नाही. तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा. त्याच्यामुळं मी मेन माझ्या मुलींनाही तेच सांगत असते, पैसा आहे तर सगळं काही आहे, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. दुसऱ्यावर डिपेंड राहून आहे ना काहीच होऊ शकत नाही. डिपेंड राहायला म्हणजे माणूस संपला, तिथंच संपला. त्याला काहीच, त्याला स्वतःची थॉट प्रोसेस नसते, काहीच नसतं. त्याला प्रत्येक वेळी डिसिजन दुसऱ्याच्या याने घ्यावा लागतं. त्याच्यामुळं डिपेंड अजिबात राहू नका. एकदाच आयुष्य मिळाले ते एन्जॉय करा, कारण परत परत आयुष्य नाही मिळत. आणि मी जसं सांगितलं ना, 6 दिवस आपल्याला लोक लक्षात ठेवतात, त्याच्यामुळं एवढा विचार कशाला करताय? मस्त आपली लाईफ एन्जॉय करायची आहे की नाही? मी तर ह्याच विचाराची आहे, मी अशीच बिंदास विचाराची आहे आणि मला आवडते माझे कुज्जट विचार असण्यापेक्षा असे बिंदास विचार मला आवडते. तर ह्याच नोटवर मी तुमच्याशी आता विदा घेते. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.
तिथून फुगे आणले बड्डेच्या तिथून. 9:40 झाले, आत्ता आलो बड्डेहून आणि आता लय थकलो. आता काल बहिणीच्या लग्नाला पण गेलो ना, तिकडं पण वारं ते आणि तिथल्या जारच्या पाण्याने सर्दी झाली, पूर्ण नाक तडतड, घसा तडतड. लाईन जायचा वेळ झालेला आहे आता, कारण बाहेर पाऊस सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे लाईन जाणारच आहे आता. आमची खूप फजिती होणार आहे. मोबाईलवर चार्जिंग आहे का? इन्व्हर्टर आता कूलरचं EMI फिटले की आधी इन्व्हर्टर घेणं आहे. इतकं बाप, रात्रपासून लाईट गेलेली होती आमची, तर आत्ताशी लाईट आली इकडं. पावसाळ्या दिवसात हे असले ताण राहतो बाई लाईटीचा. चला, बोलू तुम्हाला नंतर.